Welcome to OO Academy School Exam channel. मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा आपला व्हिडिओ खूप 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 माहितीपूर्ण व खूप महत्त्वपूर्ण होणार आहे की याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं आहे, इयत्ता 6वीमध्ये एक्झाम देणार असाल तुम्ही तर पेपरच्या आधी अभ्यास कसा करायचा आहे यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओतून खूप माहिती मिळेल व थोडीफार हेल्पसुद्धा मिळेल. तर त्याआधी आपण बघणार आहोत की आपल्या अकॅडमीने नवीन बॅच स्टार्ट केलेली आहे. त्या बॅचमध्ये तुम्हाला शाळेच्या वेळेनुसार लेक्चर पाहायची सुविधा आहे, जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण होणार आहे, तसंच टेस्ट सिरीज, ई बुक्स हे मोफत मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा सुद्धा आहे आणि डिजिटल बोर्डवरती लाईव्ह लेक्चर्स होणार आहे. तसेच लेक्चर अनलिमिटेड वेळा तुम्ही बघू शकणार आहात. त्याच्याने काय होणार आहे मित्रांनो, तुम्हाला कुठलं टॉपिक नसेल समजलं किंवा तुम्हाला काही डाऊट्स असतील तर ते टॉपिक तुम्ही वारंवार कितीही वेळा अनलिमिटेड टाइम ते तुम्ही बघू शकतात. तर ह्यासाठी आपण ती सुविधा दिलेली आहे. आणि आता ही बॅच तुम्हाला फक्त 1000 रुपयात मिळून जाणार आहे, फक्त आणि फक्त 1000 रुपयात एक वर्षासाठी. आणि ही ऑफर फक्त 20 तारखेपर्यंत आहे. 20 तारखेपर्यंत तुम्हाला ही ऑफर मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही सुद्धा ॲडमिशन बुक करा आणि त्यासाठी तुम्हाला फक्त कॉन्टॅक्ट करायचा आहे 8010457760 ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही अधिक माहिती विचारू शकतात आणि बॅच जॉईन करू शकतात. तर आजचा आपला व्हिडिओ आहे की परीक्षेच्या आधी अभ्यास कसा करायचा आहे. मित्रांनो, विद्यार्थी खूप जास्त घाबरून जातात की माझा खूप अभ्यास राहिला आहे, मी अभ्यास कसा करू, कसं सर्व पूर्ण अभ्यासाचं नियोजन करू, हे सर्व प्रश्न प्रत्येक विद्यार्थ्याला येतातच. म्हणून आपला आजचा व्हिडिओ आहे की अभ्यास कसा करायचा आहे परीक्षेच्या आधी, ह्याच्यावरती आपण व्हिडिओ बघून घेणार आहोत पुढे काय आहे. तर अभ्यासचे नियोजन ठरवा. सर्वात पहिला पॉइंट आहे, तुम्हाला अभ्यासाचं नियोजन ठरवायचं आहे. म्हणजेच की सर्वप्रथम एक वेळापत्रक तयार करा. तुम्हाला तुमचं एक टाइम टेबल, तुम्हाला जसं सोयीस्कर असेल त्या टाईपचं टाइम टेबल तुम्हाला स्वतः बनवायचं आहे. दररोज किमान 2 तास अभ्यासासाठी राखून ठेवा. म्हणजेच की जेव्हा तुम्हाला एक्झाम द्यायची आहे तेव्हा तुम्ही त्याच्या आधी टाइम टेबल बनवायचं आहे आणि रोजचे 2 तास तुम्हाला अभ्यासासाठी काढायचे आहेत. सकाळी 1 तास गणित व बुद्धिमत्ता चाचणीचा सराव करायचा आहे, तसेच संध्याकाळी 1 तास भाषा आणि सामान्य ज्ञान. असे 2 तास तुम्ही काढले तर तुमचे 4 सब्जेक्ट हे कव्हर होत आहे मित्रांनो.
असेच आठवड्याचे विशिष्ट दिवस विशिष्ट विषयांसाठी ठरवा. म्हणजे तुम्हाला काही दिवस काही विषयांसाठी ठरवायचे आहेत, म्हणजे किती दिवस तुम्ही कुठला सब्जेक्ट करणार आहे हे तुम्हाला त्या टाइम टेबलमध्ये ठरवायचे आहे. जसंच की उदाहरणार्थ सोमवार ते मंगळवार गणित, ठीक आहे, सोमवार ते मंगळवार गणित हे फक्त मी एक उदाहरण देते आहे. तुम्हाला कुठला सब्जेक्ट जास्त वीक असेल ते तुम्ही तशा प्रकारचं तुम्ही टाइम टेबल बनवू शकतात मित्रांनो. तर बुधवार गुरुवार बुद्धिमत्ता, शुक्रवारी भाषा, ठीक आहे, शनिवारी जनरल नॉलेज आणि रविवारी टेस्ट डे. म्हणजेच की असे हफ्त्याचे दिवस तुम्ही ठरवून घ्यायचे आहे आणि त्या हफ्त्याच्या एक दिवस तुम्हाला म्हणजेच की रविवारी तुम्हाला टेस्ट डे ठेवायचा आहे. तुम्ही काय अभ्यास केलेला आहे त्याचं तुम्हाला ते टेस्ट देऊन बघायची आहे. म्हणजे तुमचं कुठं चुकतंय, कुठला टॉपिक तुमचा वीक राहिलाय हे सर्व तुम्हाला त्यामध्ये कळून जाणार आहे. म्हणून तुम्हाला हफ्त्याचा एक दिवस हा वीक टेस्टसाठी म्हणजे टेस्ट डे म्हणून तुम्हाला ठेवायचा आहे. स्वतः स्वतःची टेस्ट घ्यायची आहे मित्रांनो, त्याच्याने तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. सराव प्रश्नपत्रिका सोडवा. दुसरा आहे आपलं सराव प्रश्नपत्रिका सोडवा, म्हणजे मागील वर्षाच्या 4 ते 5 वर्षाच्या नवोदय पेपरचा सराव करायचा आहे तुम्हाला. किती? 4 ते 5 वर्षाच्या मागील प्रश्नपत्रिका सोडवा मित्रांनो, त्याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. प्रश्नाचा पॅटर्न कसा असणार आहे, कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे सर्व तुम्हाला ह्यामध्ये कळून जाणार आहे. तसंच मॉक टेस्ट दररोज द्या, तुम्हाला मॉक टेस्ट दररोज द्यायची आहे. तसेच वेळ ठरवून प्रश्न पत्रिका सोडवा. जसं मी तुम्हाला नेहमी सांगत असते, 2 तासाचा पेपर आहे किंवा 3 तासाचा पेपर आहे, जशा जेवढ्या तासाचा पेपर आहे त्या तासाच्या आत तुमचा पेपर सॉल्व्ह झाला पाहिजे. ह्याची तुम्हाला प्रॅक्टिस परीक्षेच्या आधीच करायची आहे, ज्याच्याने तुम्हाला उत्तरं द्यायची स्पीड तसेच वेळेचं नियोजन तिथूनच तुम्हाला कळणार आहे. सराव करताना उत्तर पत्रिका स्वतः तपासा. जेव्हा तुम्ही ह्या गोष्टींचा सराव करणार मित्रांनो, ऑब्व्हियसली तुमचे शिक्षक नसणार आहे तुमच्यासोबत, जे तुम्ही एक्झाम दिली आहे, तुमचं जे तुम्ही सराव करत आहात त्याचे उत्तर तुम्हाला स्वतः चेक करायचे आहे. तर ते उत्तर तुम्ही स्वतः चेक करा. ते चुकलेलं उत्तर तुम्ही तेव्हाच्या तेव्हा सुधरवायचं आहे की कसं याचं टॉपिक, ते टॉपिक तुम्हाला पूर्ण समजून घ्यायचं आहे, त्याचं खरं उत्तर काय हे जाणून घ्यायचं आहे आणि ते लक्षात ठेवायचं आहे. दररोज एक सराव पेपर आत्मविश्वास वाढतोय. म्हणजे दररोजचा एक सराव पेपर जर तुम्ही सोडवला ना मित्रांनो, तर तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढणार आहे की हो, मी हे परीक्षेमध्ये इझिली करू शकतो आणि एवढ्या वेळेच्या आत माझा प्रश्न पत्रिका जी आहे ही पूर्णपणे सॉल्व्ह होणार आहे.
तसंच तिसरं आहे योग्य पुस्तकं वापरा. ह्यावरती व्हिडिओ मी बनवलेला आहे मित्रांनो, तुम्ही जाऊन ते चेक करू शकतात कुठले पुस्तकं वापरायचे आहे, कुठले प्रश्नसंच वापरायचे आहेत. तर तुम्ही योग्य पुस्तकं वापरायला पाहिजे असे सर्व कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी. तर तुम्हाला कुठले पुस्तकं वापरायचे आहे हे मी तुम्हाला आता सुद्धा सांगून देते. इयत्ता चौथी आणि सहावीचे बालभारती गणित, मराठी, EVS यांचं पुनरावलोकन करायचं आहे. म्हणजेच की तुम्हाला चौथी आणि पाचवीच्या बेसवरती प्रश्न असणार आहेत. तर बालभारतीचे पुस्तकं, त्यात गणित, मराठी, EVS यांचं पुनरावलोकन, पुनरावलोकन म्हणजेच की तुम्हाला रिव्हिजन करायचं आहे. तुम्ही आधीच हे शिकून गेलेला आहात मित्रांनो, तुम्हाला फक्त ते एक वेळा बघायचं आहे की कुठल्या टॉपिकमध्ये काय दिलं आहे आणि ते समजून घ्यायचं आहे. बुद्धिमत्ता चाचणीसाठी टार्गेट, अरिहंत किंवा नवनीत यांची NMMS किंवा NVS entrance special पुस्तके वापरा. बुद्धिमत्तासाठी सुद्धा तुम्हाला बुक्स दिलेली आहे टार्गेट, अरिहंत किंवा नवनीतच्या, आणि NMMS किंवा NVS यांचे एंट्रन्स स्पेशल पुस्तकं आहेत, हे सुद्धा तुम्ही वापरायची आहेत. भाषा अभ्यासासाठी तुमच्या शालेय पुस्तकांचा वापर करा आणि भाषा सब्जेक्टसाठी आपले जे शाळेचे पुस्तकं आहे ते पुरेसे आहेत, त्याचा तुम्ही वापर करा. तसंच चौथा आहे रिवाइज, पुन्हा पुन्हा उजळणी करा. म्हणजे तुम्हाला जे प्रश्न झालेले आहेत, जो टॉपिक्स झालेला आहे त्याचं तुम्हाला पुन्हा पुन्हा रिव्हिजन करायचं आहे, रिवाइज करायचं आहे तो टॉपिक. म्हणजेच नवीन विषय शिकूनच उपयोग नाही, जुने विसरू नका. म्हणजे मित्रांनो आता मागच्या आठवड्यात तुम्ही जो अभ्यास केला तो पुढच्या आठवड्यात विसरून जाणार, असं व्हायला नको, कारण एक्झाम पर्यंत आपल्याला ते लक्षात ठेवायचं आहे. म्हणून मागचे झालेले टॉपिक सुद्धा तुम्ही पुन्हा पुन्हा रिवाइज करा आणि त्याचं पुनरावलोकन करायला पाहिजे. म्हणजे आठवड्यातून एकदा उजळणी दिवस ठरवा. म्हणजेच की तुम्ही संडेला तुमचं टेस्ट डे, जसं तुम्हाला सांगितलं संडेला तुम्ही टेस्ट डे ठेवू शकता, त्या दिवशी तुम्ही स्वतःचं टेस्ट ठरवायचं आहे, टेस्ट तुम्हाला द्यायची आहे. म्हणजेच की तुम्हाला एक दिवस उजळणी दिवस म्हणून तुम्हाला एक दिवस ठरवायचा आहे. सर्व विषय झपाट्याने पुन्हा पहा, सर्व विषय तुम्हाला परत एक वेळा लवकरात लवकर सर्व बघून घ्यायचे आहेत त्या उजळणीच्या दिवशी. चुकलेला प्रश्न लक्षात ठेवा आणि पुन्हा सोडवा. जे तुमचे उत्तरं चुकले आहेत ते प्रश्नांचे उत्तरं लक्षात ठेवा आणि ते पुन्हा सोडवायचा प्रयत्न तेव्हाच्या तेव्हा करा मित्रांनो, आणि तेव्हाच्या तेव्हा ते लक्षात ठेवा.
तसंच चौथं आहे, परीक्षा देताना लक्षात ठेवाव्यात अशा टिप्स. म्हणजे जेव्हा तुम्ही परीक्षेला जातात तेव्हा तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे अशा काही टिप्स आहेत. त्या आहेत, प्रश्न नीट वाचा, घाई करू नका. कधी कधी मित्रांनो असं होतं, आपण प्रश्न वाचतो, त्याचा थोडासा जरी अर्थ आपण वेगळा काढला तर त्याचं उत्तर चुकीचं येतं. म्हणून प्रश्न नीट वाचायचा आहे, घाई करायची नाही आहे आणि मगच त्याचं उत्तर तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. तसंच शक्य तेवढे सोपे प्रश्न आधी सोडवा. जे तुम्हाला वाटतं की हे सोपे प्रश्न आहेत, तुम्ही प्रश्नपत्रिका आधीच्या सॉल्व्ह केलेलेच असणार आहे, त्याच्याने तुम्हाला प्रश्नांचा पॅटर्न कळणार आहे. तर तुम्ही सोपे प्रश्न जे आहेत ते आधी सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. तिसरं आहे, वेळेचं नियोजन फार महत्त्वाचं आहे. तर वेळेचं नियोजन तुम्हाला नीट करायचं आहे. जसं तुम्ही प्रश्नपत्रिका आधी सोडवल्या आहेत तुमच्या सरावासाठी, तेव्हा तुम्हाला कळलंच असेल की आपल्याला किती वेळ कुठल्या प्रश्नाला लागतो. तर तसंच एक्झामला गेल्यानंतरही तुम्हाला वेळेचं नियोजन आधीच करून घ्यायचं आहे. आणि चौथं, उत्तरपत्रिकेत योग्यरित्या मार्क करा. तुम्ही जर योग्यरित्या मार्क केलं नाही मित्रांनो, तर ते उत्तर मोजलं जात नाही किंवा ते चुकीचं येऊ शकतं. म्हणून घाई न करता उत्तरपत्रिकेत उत्तर बरोबर मार्क करायचं आहे. तसंच सहावं, पालकांसाठी सूचना आहे. तर मुलाला अभ्यासासाठी शांत वातावरण द्या. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपल्या मुलांचं हेल्प करायची आहे, त्यांना चांगलं वातावरण द्यायचं आहे, शांत वातावरण द्यायचं आहे. दररोज 5 ते 10 मिनिटं अभ्यासावर चर्चा करा. त्यांच्यासोबत 5 ते 10 मिनिटं तरी किमान त्यांच्या अभ्यासावर चर्चा करायची आहे. तसंच तिसरं, मुलांचा आत्मविश्वास वाढवा, शाबासकी द्या. त्यांच्या छोट्या छोट्या कार्याला तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे की हो, हे खूप छान केलंय, तू असंच करत राहो, असं तुम्ही त्यांच्या कामाला प्रोत्साहन द्या. याच्याने त्याचा आत्मविश्वास वाढणार आहे आणि ते परीक्षेसाठी त्याला ते खूप गरजेचं असणार आहे. तर हे सुद्धा पालकांनी सुद्धा त्यांचं असं मनोबल वाढवायचं आहे. तर असा आजचा आपला हा व्हिडिओ होता मित्रांनो. तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि परीक्षेच्या आधी काय काय गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलं आहे. तर ते तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेअर सुद्धा करा. तसेच अकॅडमीची तुम्ही बॅच सुद्धा जॉईन करू शकता. तुम्हाला फक्त ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, 8010457760. आणि व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करा OO academy school exam या चॅनलला. Thank you.